श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे, त्यामुळे स्वामींचा हा संदेश तुम्ही नक्की ऐका. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, सध्याला तू खूप प्रयत्न करूनही तुला निराशा, अपयश येत आहे. पण बाळा, म्हणून तू तुझे प्रयत्न करणे सोडून देऊ नकोस. तुझे प्रयत्न हे सातत्याने करत राहा. ज्या कामात सातत्य असते त्या कामाची दखल ही एक ना एक दिवस घेतलीच जाते. त्यामुळे तू तुझे काम करणे, तुझे प्रयत्न करणे कधीच थांबवू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे. तू दररोज आमचे ध्यान करत असतोस. आम्ही तुझ्यासाठी जे काही संदेश, सूचना पाठवत असतो ते तू नेहमी त्या सूचनांचे पालन करत असतोस. बाळा, तुमचा आमच्यावरचा अटूट विश्वासच तुम्हाला प्रत्येक संकटातून, अडचणीतून हरू देत नाही. तुम्हाला प्रत्येक संकटातून मार्ग दाखवत राहतो. तुम्हाला त्या वाईट वेळेतही सकारात्मक ठेवण्यासाठी मदत करत असतो. कितीही संकटे, अडचणी आल्या तरी सगळे ठीक होणार आहे असा विश्वास प्रदान करत असतो. आमच्यावरचा विश्वासच तुम्हाला प्रत्येक संकटाशी लढण्याची ताकद देत असतो. बाळा, आम्ही आमच्या भक्तांच्या डोळ्यात पाणी पाहू शकत नाही. आमच्या भक्तांच्या प्रत्येक दुःखांवर आम्ही आमच्या मायेची अलगद फुंकर मारत असतो. त्याने खूप वेळा तुमचे दुःख हे तुम्हाला जाणवतही नाही. खूप वेळा तुमची परिस्थिती ही खूप बिकट असली तरीही चारीही बाजूने तुम्ही जरी संकटात सापडलेले असला तरी देखील तुम्ही निश्चिंत राहता. बाळा, तो आमचाच कृपा आशीर्वाद असतो.
तुमचा आमच्यावरचा जो अटूट विश्वास असतो तो तुम्हाला हरू देत नाही, परिस्थितीसमोर झुकू देत नाही. सगळे ठीक होणार आहे हा विश्वास दृढ करतो. त्यामुळे बाळा, तुमचा हा विश्वास असाच कायम ठेव. बाळा, तुझ्या काळजीचा, तुझ्या चिंतेचा शेवट लवकरच होणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा. सगळे आता चांगले आणि नीटच होणार आहे. बाळा, तू जर आमच्या मताशी खरंच सहमत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, तुझ्या भल्यासाठी तुला काही महत्त्वाच्या गोष्टी आम्ही सांगत आहोत. तुझे सगळे चांगलेच व्हावे हीच आमची इच्छा आहे. तुझ्या हातून कधीच वाईट कर्मे घडू नयेत, नेहमी चांगलीच कर्मे तू करावीस यासाठी आम्ही तुला काही सूचना नेहमी करत असतो आणि तू देखील आमच्या प्रत्येक सूचनेचे आमचा आदेश समजून पालन करत असतोस. त्यामुळे बाळा, आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न असतो. बाळा, आता तुला ते सर्व मिळणार आहे ज्याची अपेक्षा तू सोडून दिलेली होतीस. आमचा आशीर्वाद तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. बाळा, तू इतके दिवस झाले प्रयत्न करत आहेस, पण तुला तुझ्या कामात यश मिळत नाही. पण आता तुला तुझ्या प्रत्येक कामांमध्ये यश मिळणार आहे. बाळा, तू तुझे कर्म खूप चांगल्या प्रकारे करत असतेस. कधीच दुसऱ्यांना त्रास होणार नाही याकडे तुझे लक्ष असते. तुझे कर्म तू नेहमी चांगले आणि प्रामाणिकच करत असतोस. अडचणीत असलेल्यांची तू मदत करतोस. त्यामुळे बाळा, तुला आनंद, सुख, समृद्धी, यश हे आमचे आशीर्वाद मिळत आहेत. बाळा, तू आम्ही तुला दिलेल्या मार्गावर अगदी प्रामाणिकपणे चालत आहेस हे पाहून आम्हाला खूप समाधान वाटत असते. तू आम्ही तुला जी सेवा दिलेली आहे त्या सेवेत खंड न पडता नित्यनेमाने ती आमची सेवा तू पूर्ण करत असतेस हे पाहून आम्ही खूप आनंदी होत असतो. त्यामुळे बाळा, तुझी सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. आमचे चमत्कार आता तुझ्या दिशेने येत आहेत.
बाळा, आमचे सर्व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तू तयार राहा. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तू घाबरू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर का हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामीबोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.